नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची हिंदी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही सराव करायचा आहे. प्रश्नांची उत्तरे तुम्ही स्वतः शोधायची आहे आणि उत्तरांसहित व्हिडिओ आपण नंतर अपलोड करणार आहोत. प्रश्न पहिला, उत्तर लिखिए, 5 गुणांसाठी आहे. त्यातील पहिला प्रश्न, जीप द्वारा दी गई चेतावनी, 2 गुणांसाठी. प्रश्न पहिल्यातील दुसरा प्रश्न, पंक्तिबद्ध और एकजुट रहने के कारण, 1 गुणासाठी. नंतर प्रश्न पहिल्यातील तिसरा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. घमंड मनुष्य का शत्रु है, इस विषय पर अपने विचार लिखिए. प्रश्न दुसरा, कृती पूर्ण कीजिए, 5 गुणांसाठी आहे. धरती का आंगन इनसे महके, एक आहे कर्मज्ञान आणि दुसरा आहे विज्ञान. पुढचा प्रश्न, धरती का श्रृंगार इनसे होगा, एक आहे फूल फलों से और दूसरा है हरी भरी धरती से. तीसरा प्रश्न, मानव अंतरिक्ष यान से यहाँ पहुँचा है, एक है चंद्रलोक और दूसरा है मंगल ग्रह. प्रत्येक कृतीला या ठिकाणी 1 मार्क्स आहे. चौथा प्रश्न 2 मार्कांसाठी, धरती का आंगन महके इस कविता में मिलने वाला संदेश अपने शब्दों में लिखिए. प्रश्न तीसरा, 1, निम्नलिखित मुहावरों का अर्थ लिखकर वाक्यों में प्रयोग कीजिए, 2 गुणांसाठी. एक आहे रंगे हाथ पकडना, त्याचा अर्थ आणि वाक्य लिहायचं आहे. आणि ब आहे अपने पैरों पर कुल्हाड़ी मारना, त्याचा अर्थ आहे खुद अपना नुकसान करना. वाक्य, शीला ने इस वर्ष पढ़ाई न करके अपने पैरों पर ही कुल्हाड़ी मार ली है. प्रश्न तिसऱ्यातील दुसरा प्रश्न, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो, 1 गुणासाठी. अ शरीर देह और दूसरा है ब पथ मार्ग. तीसरा प्रश्न, शब्द समूह के लिए एक शब्द लिखो, 1 गुणासाठी. अ जानवरों को चराने की जगह आणि ब आहे जिनके पास बहुत से अतिरिक्त रुपये है. चौथा शब्द, विलोम शब्द लिखिए, 1 गुणासाठी. एक अनेक और दूसरा ब है नकद उधार.